या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. शासकीय अधिकाऱ्यांची 16 लाखांची फसवणूक करण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये एका महिलेकडून शासकीय अधिकाऱ्यांची 16 लाखांची फसवणूक केली गेली आहे. फेसबुकवर मैत्री करून ही फसवणूक करण्यात आली आहे. मिलिंद म्हस्के यांच्या फिर्यादीवरून महिलेवर पुंडलिक नगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आणि अधिक तपास सुरू आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.